नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शिळ्या पोळीचा चुरमा. तर त्यासाठी मी इथे पोळ्याचे बारीक करून घेतले आहे या भांड्यामधून. तुम्ही मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. नंतर त्यासाठी मी घेतलेला आहे शिमला मिरची, कढीपत्ता, कांदा, सांबार, हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो आणि हा बारीक केलेला पोळ्यांचा चुरमा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. इथे मी त्यामध्ये एक चम्मच तेल घातला आहे. नंतर यामध्ये एक वाटी शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे छान भाजून झाले की त्यामध्ये एक चमचा जिरं, नंतर एक चमचा मोहरी, ते छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा मी मोठा घेतलेला आहे. कांद्याला थोडंसं भाजून घेतलं की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. हे सर्व जिन्नस जास्त भाजून नाही घ्यायचे, थोडे अदर कच्चे राहिले तर छान लागतात. नंतर हे छान मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे तुकडे घालणार आहोत. नंतर शिमला मिरची, अर्धी शिमला मिरची कापून घेतलेली आहे मी इथे. नंतर हे परत छान मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, चवीनुसार मीठ, हळद एक चमचा. त्यानंतर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये बारीक केलेला शिळ्या पोळीचा चुरमा घालायचा आहे. रात्रीच्या पोळ्या शिल्लक राहिल्या की हा उत्तम पर्याय आहे, मुलं पण आवडीने खातात. खूप मस्त लागतो पोह्यांसारखा. तर एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओ व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटली रेसिपी. तर नंतर त्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते परत छान मिक्स करून घ्यायचं.
नंतर यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर थोडी जास्त घालायची, जेणेकरून याचा टेस्ट खूप छान लागतो. हे छान मिक्स करायचं. तर तयार आहे आपला पोळ्यांचा चुरमा. तर या मग खायला. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.